तोडत असतो, पण तुकोबांसारखा एखादा दुवा आपल्याला एकमेकांशी सतत जोडत असतो. दत्ता माऊली, दत्ता महाराजांनी सांगितलं, तुकोबा हे जोडण्याचं प्रतीक आहे, तोडण्याचं नाही. आणि आयुष्यभर लोकांच्या शिव्या लाखोल्या खाऊन तुकोबांनी आयुष्यभर माणसं जोडली आणि एवढा मोठा संप्रदाय उभा केला. ती ताकद आज आपण अनुभवत आहोत. आणि अशा तुकोबांच्या निमित्तानं, तुकोबांच्या अनुषंगानं मी थोडा वेगळ्या पद्धतीने विचार करणार आहे. मी भजनात बसलो कारण भजनानेच मोठा झालेलो आहे. इथं आल्यावर खालू बसूच नाही वाटलं मला. तर वेगळ्या अंगानं सर विचार केला पाहिजे की ही पुरोगामी नावाची एक जमात आलेली आहे. हे आपल्या संतांविषयी सातत्याने गरळ ओकत असतात, वेगवेगळे मतप्रवाह ते सातत्याने सोशल मीडिया सर्क्युलेट करत असतात. माझं त्यांना सांगणे, आमचं आम्ही पाहून घेऊ, तुमचं तुम्ही बघा. आमचं आम्ही पाहून घेऊ, तुम्ही सांगायची आम्हाला गरज नाहीये. आमचा तुकोबा, आमचा ज्ञानोबा तो समर्थ होता आणि आम्ही त्यांचे समर्थक आहोत खऱ्या अर्थाने, आणि आम्ही आमचं चांगल्या पद्धतीने पाहून घेऊ शकतो. खरं तर मी नेहमी म्हणत असतो आणि मला हे नेहमी वाटत आलंय माऊली, जीवशास्त्रीय दृष्ट्या माझ्या आईवडिलांनी मला जन्म दिला हे मान्य आहे, सगळ्यांनाच मान्य आहे, तुम्ही आम्ही सगळेच मान्य करता. जीवशास्त्रीय दृष्ट्या आपल्या आईवडिलांनी जरी आपल्याला जन्म दिला असला तरी वैचारिक दृष्ट्या आपला बाप हा तुकोबाच आहे. त्यामुळे त्या बापाला विसरून आपल्याला चालणार नाही, आपल्या आईला म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींना विसरून चालणार नाही. आणि खऱ्या अर्थानं ज्यांचे फ्लेक्स रस्त्या रस्त्यानं लागायला पाहिजेत त्यांच्या ऐवजी किरकोळ 2-3 पेन दिलेल्या नगरसेवकाचे फ्लेक्स रस्त्याने लागलेले दिसतात. आज आपल्या बापाची जयंती, पण त्यांचे फ्लेक्स अख्ख्या नांदेड सिटीतून इथे येईपर्यंत एक सुद्धा दिसला नाही. अहो 2 पेन आणि 2 वाया नगरसेवकाचा फोटो कुठं त्या ब्रिजवर. म्हणजे तुकोबा खऱ्या अर्थानं पोचले का? आणि दत्ता महाराजांनी सगळं सांगितलं, पोचले का? प्रश्न उपस्थित करणाऱ्या समूहाचा भाग आपल्याला बनायचं नाही, तर उत्तर शोधणाऱ्या समूहाचा भाग आपण बनू. आणि त्यासाठी आजचा हा कार्यक्रम आहे. मी मागे देहूला गेलो होतो मंडळी, आपण कृतीतून पेरत राहू. विचार आणि कृतीत कमीत कमी अंतर असलेली माणसं ही समाजासाठी प्रेरक ठरतात, वंदनीय ठरतात. मी मागे देहूला गेलो, तिथून एक जपमाळ आणली, गाथा आणला आणि माझ्या मुलाला दिला, विराजला. तो म्हटलं कुठून आणलंय? म्हणलं तुकोबाने दिलंय.
तुकोबानी दिलंय. ह्या शब्दामागची गोष्ट सांगतो तुम्हाला. ते डिसेंबरमध्ये सांता नावाचं एक प्रकरण येते बघा, आणि बऱ्याच मुलांच्या उशाला खेळणी, टॉफी, काय ते कॅडबरी वगैरे ठेवते. ज्या माणसाला आपण पाहिला नाही, ज्याचा इतिहास माहिती नाही, जो परदेशातला संत होता की नाही त्याच्यावरती वेगळा चिंतनाचा विषय आहे, पण तो संत आपल्या मुलांना आपण माहिती करून देतो. पण देहूला गेल्यावर, आळंदीला गेल्यावर, पंढरपूरला गेल्यावर, जेजुरीला गेल्यावर आपल्या धर्माची, आपल्या संस्कृतीची, आपल्या परंपरांची प्रतीकं म्हणून तिथून वस्तू आणून आपल्या मुलांना आपण का समजून सांगत नाही? सांगितलं पाहिजे, कारण आपण जे आज पेरणार आहोत ना तेच उद्या उगवणार आहेत. तरच आपले कवी, लेखक म्हणून जे तुकोबा जगविख्यात आहेत ते लोकाभिमुख होणार आहेत, लोकांपर्यंत पोहोचणार आहेत. आता आम्ही मस्त कविता करतो, परंतु आम्ही पूर्णपणे लोकाभिमुख झालो का? अल्गोरिदम सांगतो सर, तुम्ही फार छान सांगितलं की ऑक्सफर्डचं की 4 कोटी लोकांपर्यंत Deva Zinjad नाव माहिती आणि 1 कोटी लोकांना चेहरा माहिती, अल्गोरिदम सांगतो. परंतु जगाला माझा तुकोबा माहिती. त्याचं कारण आहे त्यांनी जे लिहिलं ना ते सगळ्यांना PhD समोर बसलेला PhDचा माणूस असेल आणि त्यांच्या शेजारी बसलेला ज्यांनी कधी आयुष्यात अंगठ्याशिवाय कधी कुठलं डॉक्युमेंट बनवलेलं नसेल त्याला पण तुकोबा कळतो आणि PhD वाल्यालाही कळतो. हे तुकोबांच्या लेखनाचं वैशिष्ट्य आहे. म्हणून कवी म्हणून माझ्या दृष्टीने माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं प्रेरणास्थान हे तुकोबा आहे. म्हणून माझी एकच विनंती आहे, आणि ते लोकांना भोगू द्यावं. मी नगरी आहे, मी फार सरळ सोट माणूस आहे. अहमदनगर काना मात्रा उकार वेलांटी नसलेला आमचा स्वाभिमानी जिल्हा आहे. मी थेट बोलतो, लोकांना काय भुकायचे ते भुकू दे आपल्या संतांवरती. आपण ठाम राहिलं पाहिजे. आमचं आम्ही पाहून घेऊ महाराज, आमचं आम्ही पाहून घेऊ, बाकी लोकांनी काही करू द्या. आपले संत आपण जपले पाहिजे, त्यांचं संतपण, त्यांचं मोठेपण जपलं पाहिजे. बोलायला खूप आहे, ऐकायला तुम्ही उत्सुक आहात, परंतु माझ्यापेक्षा फार मोठी मंडळी इथं बोलणार आहेत, त्यामुळं थांबतो. रामकृष्ण हरी.